सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. इतरांच्या दुःखात कधीही आनंद शोधू नका, कारण नियती फारच विचित्र असते. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या वेदनेत असता तेव्हा देव तीच वेदना तुमच्यासाठी तयार ठेवत असतो. वेळ कधीच एका ठिकाणी थांबत नाही. आज परिस्थिती कठीण असेल, पण उद्या नक्कीच नवीन आशा घेऊन येईल. फक्त एकच करा, निस्वार्थपणे कर्म करत राहा, कारण आपल्या हातात आहे तेवढंच खरं. माणूस नेहमी आपल्या नशिबाला दोष देत बसतो, पण हे विसरतो की नशिबापेक्षा मोठं असतं त्याचं कर्म, जे त्याच्या स्वतःच्या हातात असतं. जगात सर्व काही बदलतं, पण चांगलं मन आणि प्रामाणिक कर्म नेहमी आपल्याला उंचावर घेऊन जातं. आजचे पंचांग बुधवार 21 मे 2025. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी आहे. सप्तमी तिथी सकाळी 7:44 वाजेपर्यंत असेल, त्यानंतर अष्टमी तिथी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र दुपारी 4:44 वाजेपर्यंत असेल आणि त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. जर आज तुम्ही एखादं महत्त्वाचं किंवा शुभ काम ठरवलं असेल तर या नक्षत्र बदलाचा जरूर विचार करा. आजचा राहुकाळ म्हणजे जरा सावध राहण्याची वेळ दुपारी 12:18 ते 1:58 या वेळेत आहे. या काळात शक्यतो महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. अभिजित मुहूर्त अत्यंत शुभ काळ 12 ते 12:54 या वेळेत आहे. काही नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर ही वेळ सर्वार्थाने योग्य आहे. चंद्राची स्थिती. आज चंद्र मकर राशीत संचार करतो आहे. सूर्य वृषभ राशीतच आहे. आजचा दिवस धैर्य, संयम आणि चांगल्या विचारांनी भरलेला जावो. प्रत्येक क्षणात सकारात्मकता आणि आनंद लाभो, हीच आपुलकीची शुभेच्छा. आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला असावा यासाठी मनात चांगले विचार ठेवा. आयुष्यात कधी काय गरज भासेल सांगता येत नाही, त्यामुळे तुमच्या कमाईचा योग्य वापर आणि बचत याकडे आजपासूनच लक्ष द्या, नाहीतर पुढे जाऊन पश्चाताप करावा लागेल.
आज एक गोड अनुभव घडू शकतो. तुम्ही कधी विचारही केला नसेल असा तुमचा भाऊ गरजेच्या वेळी तुमच्या पाठीशी ठाम उभा राहील. अशा वेळेला नात्यांची खरी जाणीव होते आणि मन भरून येतं. तुमचे डोळे आज खास चमकणार आहेत, इतके की तुमच्या प्रेमाची झळ तुमच्या प्रिय व्यक्तीच्या रात्रीचं आकाश उजळून टाकेल. भावनांच्या लाटांमध्ये हरवून जाण्यासारखी संध्याकाळ होईल. व्यवसाय, कायदे किंवा कोणताही महत्त्वाचा कागदपत्रांचा व्यवहार करताना काळजी घ्या. प्रत्येक शब्दाचा अर्थ समजल्याशिवाय कोणतीही सही करू नका, नाहीतर पुढे जाऊन अडचणीत याल. आज अचानकपणे कुणी दूरचा नातेवाईक तुमच्याकडे येऊ शकतो. थोडा वेळ गडबडीत जाईल, पण अशा प्रसंगांनीच घरातले नातेसंबंध घट्ट होतात. शेवटी तुमचं वैवाहिक आयुष्य तुम्हाला हास्य, प्रेम आणि समाधान देणारं ठरेल. तुम्ही आणि तुमचे जोडीदार एकत्र मिळून हा दिवस खास बनवाल. थोडक्यात, हा दिवस तुम्हाला नात्यांची ऊब, पैशांचे महत्त्व आणि प्रेमाचं सौंदर्य अनुभवायला लावेल. त्याचा आनंद घ्या आणि आठवणी साठवून ठेवा. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.